आज रविवार, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता जे की बावन्न हजार रुपये हेक्टरीप्रमाणे पीक विमा आज रविवारी खात्यामध्ये जमा. निवडणुकीमुळे मुख्यमंत्र्याचा मोठा निर्णय, नऊशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाचा जो काही निधी आहे ते वाटपास मंजुरी व वाटप देखील सुरू. तर आज रविवार थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे खात्यामध्ये जमा होत आहेत. तर काही भागांमध्ये बावन्न हजार रुपये हेक्टरीप्रमाणे जे काही निवडणुकीमुळे जे काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होत आहे. पैसे कोणाला मिळणार आहे, कोणाचे पैसे इथं राहिलेले आहेत, जिल्ह्यावाईज अपडेट व खाते कशा पद्धतीने तपासायचे सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर आता यामध्ये आजपासून राज्यभरात पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार सुमारे नऊशे चौऱ्याण्णव कोटी किती रुपये यामध्ये नऊशे चौऱ्याण्णव कोटी रुपये जे की थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर इथं होत आहेत. ही रक्कम खरीप हंगामातील नुकसान भरपाईची मदत म्हणून दिली जात आहे. तर यामध्ये खास यामध्ये अतिवृष्टी, पूर, नुकसान भरपाई या कारणामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईपोटी बावन्न हजार रुपये किती मिळत आहे, बावन्न हजार रुपये या हेक्टरीप्रमाणे जे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. तर आता यामध्ये जिल्हा कोणता आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर इथं यामध्ये बावन्न हजार रुपये हेक्टरीप्रमाणे जे की पैसे इथं जमा होत आहे. तर हे त्याचे जे काही पिकावरती अवलंबून राहते, म्हणजे ज्याचं सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे तर अशांना भरपाई जास्त दिली जाते. त्यानंतर काही भागांमध्ये पीक नष्ट झालेले आहेत, पीक विम्याची रक्कम मंजूर झालेली आहे परंतु वाटप व्हायचं राहिलेलं आहे. तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं तीस ते बावन्न हजार रुपये किती जमा होत आहे, तीस ते बावन्न हजार रुपये याप्रमाणे पैसे इथं खात्यामध्ये येत आहे. तर आता ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर ज्यांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा झालेले नसेल तर सर्वप्रथम आपला पीक विमाचा अर्ज इथं तपासा. तर आता जे की लेटेस्ट अपडेटनुसार तर पीक विम्याचे फॉर्म इथं डॉक्युमेंट्स पुन्हा अपलोडसाठी वापस आलेले आहे. तर अशांनी पुन्हा तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स इथं अपलोड करून घ्यायचे आहे. जिथून तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरला तिथं जा आणि तिथून तुम्ही तुमचं, अ, डॉक्युमेंट्स इथं अपलोड करून घ्या. त्यानंतर तुम्ही one four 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 seven तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून देखील तुम्ही तुमच्या पिकाची तक्रार नोंदवू शकता. त्यानंतर कृषी कार्यालयाची चौकशी करा, आधार लिंक आहे की नाही ते तपासून घ्या. तर काही प्रकरणामध्ये जे काही चुकीचं खातं इथं अपलोड होते, I F C code change होते, काही आधारच्या समस्या असतात ते तुम्हाला इथून चेक करून घ्या. तर तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्मचा स्टेटस इथून चेक करून घ्या, अप्रूव्हल आहे की पेंडिंग आहे की इथं रिजेक्ट झालेला आहे. तर आता निवडणुकीच्या काळामध्ये सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये थकबाकीत म्हणजे जो काही रखडलेला पीक विमा आता बरेच दिवसांपासून मिळालेला नव्हता, रविवारी आता आजपासून खात्यामध्ये इथं जलद गतीने पेमेंट इथं खात्यामध्ये जमा होत आहे.
अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं पैसे इथं आलेले आहे. तर आता पैसे वाटप सुरू झालेले कोणकोणते जिल्हे आहेत, तर काही जिल्ह्यांमध्ये किती मिळत आहे तीस हजार रुपये. त्यानंतर काही जिल्ह्यांमध्ये इथं बावन्न हजार रुपये, किती मिळत आहे बावन्न हजार रुपये. तर काही जिल्ह्यांमध्ये सतरा हजार रुपये या हेक्टरीप्रमाणे पीक विमा इथं मिळत आहे. तर आता यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, परभणी, हिंगोली, नांदेड, तर हे जे काही यामध्ये जिल्हे आहेत, तर आता या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहे. तर आता नांदेड झाल्यानंतर इथं जालना, बीड, लातूर, तर हे तीन देखील जिल्हे यामध्ये आहे. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही बावन्न हजार रुपये, किती आहे बावन्न हजार रुपये हेक्टरीप्रमाणे जे काही पीक विमा इथं जमा होत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासून घ्या. त्यानंतर यामध्ये उस्मानाबाद अब्लिक धाराशिव आणि सोलापूर जे काही वाटप सुरू झालेले जिल्हे आहे. तर रविवारी आजपासून टप्प्याटप्प्याने पीक विम्याचे पैसे खात्यामध्ये जमा होतील. तर पैसे जर आलेले नसतील तर घाबरण्याचं काही कारण नाही. एक ते दोन दिवसाच्या तुमच्या खात्यामध्ये देखील राहिलेलं पेमेंट इथं जमा केलं जाईल. तर आता जे आपण पाहणार आहे पेंडिंग जिल्हे, हे काय या जिल्ह्यांमध्ये तीन ते सात दिवस, किती तीन ते सात दिवस किंवा आठ दिवस इथं कंपल्सरी लागू शकतात. तर यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, तर हे जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप आता या जिल्ह्यांमध्ये काय होणार आहे, टाईम लागणार आहे. तर या जिल्ह्यात लवकरच इथं अपडेट येणार आहे. त्यानंतर आपलं जे काही नंदुरबार इथं आपलं झालं होतं. त्यानंतर इथं आपलं इथे जळगाव, त्यानंतर आपलं छत्रपती संभाजीनगर, पालघर, ठाणे, मुंबई उपनगर. तर आता बरेच जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना किती मिळत आहे सतरा हजार रुपये. आता हे त्यांच्या पिकावर अवलंबून राहते. ज्याचं सर्वाधिक जास्त नुकसान झालेलं असेल तर अशांना भरपाई इथं जास्ती दिली जाते. त्यानंतर इथं आपलं भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, तर या जिल्ह्यांमध्ये कोण्या जिल्ह्यांमध्ये बावन्न हजार रुपये हेक्टरीप्रमाणे इथं मिळत आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये सतरा हजार रुपये, तर हे त्यांच्या पिकावर अवलंबून इथं भरपाई इथं मिळत आहे. त्यानंतर आपला जो आहे ते यामध्ये गोंदिया, वर्धा आणि नागपूर, तर या जिल्ह्यांमध्ये पेमेंट जे आहे रिलीज झालेलं आहे. तर आता तीन ते सात दिवस की मिनिमम किंवा आठ दिवस इथं लागू शकते पेमेंट जमा होण्याकरिता. तर आता यामध्ये जे काही पीक विम्याचे जे काही पैसे आहेत ते इथं आठ ते बावन्न हजार रुपये प्रति हेक्टरी हे पिकाचा प्रकार टक्केवारीनुसार आणि पीक विमा अंतिम अहवाल, तर यानुसार ज्या जिल्ह्यातील पंचनामे इथं कंप्लीट झालेले आहे, काय झालेले आहे पंचनामे, हे थेट पैसे त्यांच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा केले जातील. कोणाच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या एकाच वेळी टप्प्याटप्प्याने पैसे इथं जमा होणार आहे.
तर आता ज्यांचे पैसे इथं राहिलेले आहेत तर अशांना जे काही पुढील तीन ते सात दिवसात इथं जे काही पेमेंट आहे तिथं पूर्णपणे त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा केलं जाणार आहे. तर आता हे पेमेंट रात्रीला इथं अपडेट होईल, तर घाबरण्याचं काही कारण नाही. आता ज्यांना कोणाला पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्ही तक्रार करून देखील राहिलेला पीक विमा one four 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 seven तर हा जो हेल्पलाईन नंबर आहे यांच्याशी कॉल करू शकता तुम्ही व तुम्ही तुमच्या पिकाची तक्रार इथं करू शकता. ज्यांना कोणाला पीक विमा मिळालेला नसेल तर त्याने डॉक्युमेंट्स वगैरे चेक करून घ्या.